नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SK smart learning YouTube चॅनलवर. बघा, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत टोटल 152 जागांसाठी व्हॅकन्सी आलेली आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी लिंक 25 तारखेपासूनच सुरुवात झालेली आहे. यांची ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती आहे www.parbhanidccbank.com आणि यासाठी लास्ट डेट असणार आहे 10 डिसेंबर 2025 ही यांची अप्लाय करण्याची लास्ट डेट आहे. ठीक आहे. आता बघा, यासाठी पदे कोणकोणती आहेत. लॉ ऑफिसर 2 जागांसाठी व्हॅकन्सी आहे. मिनिमम 2 वर्षांचा अनुभव पाहिजे आणि वय आहे 21 ते 38. चार्टर्ड अकाउंटंट मिडल मॅनेजमेंटसाठी ही ॲड आहे, एक जागा आहे, मिनिमम 2 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि 21 ते 38 वर्ष वय. IT officer banking 4 जागांसाठी व्हॅकन्सी आहे. BE computer science पाहिजे किंवा BTech computer science पाहिजे किंवा BE in electronic and telecommunication किंवा BTech in electronic and telecommunication or किंवा मग MCA as a full time regular student MCA झालेलं पाहिजे. 2 वर्ष अनुभव, 21 ते 38 वर्ष मॅक्सिमम वय. IT officer 6 जागा आहेत. यासाठी पण सेम एलिजिबिलिटी आहे, BE computer science किंवा BTech in computer science, BE in electronic and telecommunication, BTech in electronic and telecommunication किंवा MCA. ठीक आहे. आणि यासाठी अनुभवाची गरज नसणार आहे. मिनिमम वय 21 वर्ष, मॅक्सिमम वय 38 वर्ष. अकाउंटंट बँकिंग ऑफिसर 2 जागा आहेत. BCom from recognised university, BCom झालेलं पाहिजे 50% गुणांसह मिनिमम आणि यासाठी अनुभव पाहिजे 2 वर्षांचा, वय 21 ते 38 वर्ष. आता बघा, क्लर्क आणि स्टेनोग्राफर. क्लर्क ही सपोर्ट स्टाफमधली व्हॅकन्सी आहे. टोटल जागा यासाठी 129 आहेत. Graduate from any recognised university with minimum 50% marks. ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला मिनिमम 50% मार्क्स पाहिजे. And candidate having degree in computer science, BCA हा प्रिफरन्स आहे. समजा तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे कोणत्याही युनिव्हर्सिटीमधलं पण किंवा मग कोणत्याही फील्डमधलं, पण जर तुमचं समजा BCA आहे किंवा मग BSc computer आहे किंवा कोणतीही इंजिनिअरिंग आहे 50% मार्कांसह, तर तुम्हाला एक प्रेफरन्स दिला जाईल. ठीक आहे. तुमचं कोणतंही ग्रॅज्युएशन असू द्या, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता, पण जर BCA असेल तर तुम्हाला प्रिफर केलं जाईल. स्टेनोग्राफरसाठी एक जागा आहे आणि स्टेनोग्राफर पास झालेला पाहिजे, ॲपियर आहे तो चालणार नाही किंवा मग अजून एक्झाम बाकी आहे तो चालणार नाही, पास झालेला पाहिजे. यासाठी अनुभवाची गरज नाही. यासाठी मिनिमम वय 21 वर्ष, मॅक्सिमम 38 वर्ष. ठीक आहे. सब स्टाफ यामध्ये पिऊन बघा, पाच जागा आहेत. मिनिमम 10वी पास पाहिजे, अनुभवाची गरज नाही. मिनिमम वय 21 वर्ष, मॅक्सिमम वय 38 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो. सबस्टाफ ड्रायव्हर याची जागा आहे दोन. यासाठी minimum 10th pass with permanent driving licence पाहिजे. ठीक आहे, अनुभवाची गरज नाही. मिनिमम वय 21 वर्ष, मॅक्सिमम 38 वर्ष. क्वालिफिकेशन तेच की minimum 50% marks in aggregate. आता बघा, एकदा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर प्रोबेशनरी पिरियड असणार आहे 24 महिन्यांचा. 24 महिन्यापर्यंत तुम्हाला फिक्स सॅलरी दिली जाईल. जे ऑफिसर्स ग्रेड 1 होतं त्यांसाठी 25,000 भेटेल. बँकिंग ऑफिसर ग्रेड 2साठी 21,000 आणि क्लर्कसाठी 18,000 2 वर्षांपर्यंत, जोपर्यंत तुमचा प्रोबेशनरी पिरियड चालू आहे तोपर्यंत. आणि सबस्टाफ, पिऊन किंवा मग ड्रायव्हर यांसाठी 15,000 2 वर्षांपर्यंत. अदर कोणतेही अलाउन्स इन्क्लूड केले जाणार नाही तुम्ही परमनंट होईपर्यंत. एकदा परमनंट झाल्यानंतर बघा, ग्रॉस सॅलरी तुमची पर्क्स वगैरे अलाउन्स वगैरे मिळून सर्व काही DA, HRA, PF मिळून मिडल मॅनेजमेंटची सॅलरी जाईल 35,000 ते 39,000 आणि ज्युनियर मॅनेजमेंटची जाईल 23,000 ते 31,000. ज्युनियर मॅनेजमेंटमध्ये क्लर्क, पिऊन म्हणजे शिपाई, ड्रायव्हर हे सर्व पोस्ट आल्या. ठीक आहे. आता कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात 25 तारखेपासून आणि लास्ट डेट आहे 10 डिसेंबर. आणि ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन कुठं करायचं तुम्हाला, अप्लाय कुठं करायचं आहे? www.parbhanidccbank.com ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. आता पॅटर्न बघा, एक्झाम पॅटर्न कसा आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे. मिडल मॅनेजमेंटसाठी त्या सब्जेक्टचं पहिलं सब्जेक्ट आहे, सब्जेक्टचं नॉलेज पाहिजे. त्यासाठी 50 क्वेश्चन आहेत आणि 100 गुण आहेत, म्हणजे प्रत्येकी एक क्वेश्चन हा 100 मार्कला विचारला आहे. यासाठी स्पेसिफिक 40 मिनिट दिले जातील. रिझनिंगसाठी, बुद्धिमत्तेसाठी 25 प्रश्न 25 मार्क, इंग्लिशसाठी 25 प्रश्न 25 mark, general awareness with special reference to banking, तुम्हाला करंट अफेअर्स वगैरे बघायचं आहे बँकिंग रिलेटेड, 25 क्वेश्चन असतील 25 मार्क. आणि क्वांटिटेटिव्ह म्हणजे मॅथमॅटिक्स 25 क्वेश्चन 25 मार्क, यासाठी टोटल 50 मिनिटे असतील. आणि हे एक्झाम फक्त आणि फक्त इंग्लिशमध्ये असेल, दुसरी कोणती लँग्वेज प्रिफर केली जाणार नाही. हा झाला मिडल मॅनेजमेंटचा, बँकिंग ऑफिसर ग्रेड 1चा. आता ज्युनियर मॅनेजमेंट आणि यामध्ये बँकिंग ऑफिसर 2 आणि क्लर्क यांसाठी बघा, सब्जेक्टचं नॉलेज पाहिजे, 50 क्वेश्चन 100 मार्क, प्रत्येक क्वेश्चन 2 मार्कांसाठी. बुद्धिमत्ता 25 question 25 mark, English knowledge 25 question 25 mark, general awareness with special preference to banking 25 question 25 mark, Quantitative aptitude 25 question 25 mark. या सर्वासाठी 50 मिनिटे आणि वर जे सब्जेक्टचं नॉलेज जे आहे 50 क्वेश्चन आणि 100 मार्क यासाठी 40 मिनिटे वेळ असणार आहे. हे पण ओनली इंग्लिशमध्ये असेल. तुमची एक्झामची लँग्वेज ही फक्त इथे इंग्लिशच असणार आहे. आता पिऊन किंवा ड्रायव्हर, शिपाई, ड्रायव्हर यांसाठी बघा, English language 30 question 30 mark, numerical ability गणित म्हणतो आपण त्याला नंबर्समध्ये 35 क्वेश्चन 35 मार्क आणि रिजनिंग ॲबिलिटी 35 क्वेश्चन 35 mark. Sectional timing आहे बघा, प्रत्येकी 20-20 मिनिटे. समजा तुम्ही इंग्लिश लँग्वेजवर आहात तर 20 मिनिटानंतर ऑटोमॅटिकली स्लाईड क्लोज होऊन न्यूमरिकल ॲबिलिटी हा सेक्शन ओपन होईल. त्याची पण प्रिफर्ड लँग्वेज इंग्लिश असणार आहे. टोटल झाले 100 क्वेश्चन 100 मार्क आणि पूर्ण वेळ आहे 60 मिनिटे. आता बघा ऑप्शन, प्रत्येक क्वेश्चनला 5 ऑप्शन दिले जातील आणि प्रत्येक रॉंग आन्सरला पेनल्टी म्हणून 0.25% मार्क्स कमी होईल. म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4. ठीक आहे. वन लाईनर क्वेश्चन असणार आहेत आणि ओनली इंग्लिश लँग्वेजमध्ये. Candidate will be shortlisted for personal interview based on their performance in online written test. Written टेस्टमध्ये तुमच्या परफॉर्मन्स बघून तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आणि 1 नोव्हेंबरपर्यंत तुमचं वय, तुमचं शिक्षण आणि तुमचा अनुभव पूर्ण झालेला पाहिजे. 1 नोव्हेंबर ही तारीख यांनी कन्सिडर केलेली आहे. ठीक आहे, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.